ही गोष्ट आहे साधारणतः 1947-48ची. मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ला मध्य प्रदेशच्या आदिवासी भागांचा दौरा करत होते. दौऱ्यावेळी त्यांचं विविध ठिकाणी स्वागत केलं जात होतं. मात्र काही ठिकाणी त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. यातील एक ठिकाण होतं जैशपूर. जैशपूर हे आत्ताच्या छत्तीसगडमध्ये येतं. आदिवासी भागात झालेला विरोध पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. या घटनेची चौकशी केली तेव्हा समजलं की काही ख्रिश्चन मिशनरीजकडून त्यांना हा विरोध झाला होता. सरकारनं आदिवासी भागांमध्ये हस्तक्षेप करू नये, आदिवासी भागात आम्ही आरोग्य आणि शिक्षणासाठी काम करतोय असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र यामागे आदिवासी भागात सुरू असलेल्या धर्मांतराच्या कारवाया कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू राहाव्यात असा त्यामागचा हेतू होता असं बोललं जातं. पंडित रविशंकर शुक्ला यांनी आदिवासी भागात काम करणाऱ्या ठक्कर बाप्पा यांची मदत घेतली. ठक्कर बाप्पा गांधीवादी होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांना आदिवासी कल्याण विभाग सुरू करण्याची सूचना केली. 1948मध्ये हा विभाग सुरू करण्यात आला आणि ठक्कर बाप्पा यांचे निकटवर्तीय पांडुरंग वणीकर यांची या विभागात नियुक्ती झाली. वणीकर यांनी आपल्या मदतीसाठी रमाकांत देशपांडे यांना बोलवून घेतलं. देशपांडे रामटेकमध्ये वकिली करत होते. त्यांनी वणीकर यांच्या मदतीनं मध्य प्रदेशच्या आदिवासी भागांमध्ये अनेक शाळा सुरू केल्या. सरकारनं 8 शाळा मंजूर केलेल्या असताना त्यांनी प्रयत्न करून वर्षभरात जवळपास 100 शाळा सुरू केल्या. त्यांच्या या कामानं खुश होऊन ठक्कर बाप्पा यांनी त्यांचं कौतुक केलं आणि त्यांना 250 रुपयांचं बक्षीसही दिलं. मात्र ठक्कर बाप्पा यांच्या निधनानंतर त्यांना हे काम त्याच वेगानं पूर्ण करणं शक्य नव्हतं. तेव्हा त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांची भेट घेतली आणि त्यांना आदिवासी भागांमध्ये वेगानं सुरू असलेल्या धर्मांतराची माहिती दिली. त्यानंतर गोळवलकर गुरुजींनी त्यांना सेवेचा राजीनामा देऊन पूर्ण वेळ समाजासाठी काम करण्याचं आवाहन केलं. त्याप्रमाणे देशपांडे यांनी सरकारी नोकरीचा राजीनामा दिला आणि सध्याच्या छत्तीसगडच्या जैशपूरमध्ये अखिल भारतीय वनवास कल्याण आश्रमची स्थापना केली. तेव्हापासून हे वनवासी कल्याण आश्रम देशाच्या आदिवासी बहुल भागात स्थापन करण्यात आलेत. सध्याच्या स्थितीला हे आश्रम छत्तीसगड, मध्य प्रदेश, झारखंड, महाराष्ट्र, तेलंगणा, ओडिसा आणि ईशान्य भारत अशा सर्वच आदिवासी बहुल भागांमध्ये काम करतायत. त्यांचं हे काम सुरू झालं होतं ख्रिश्चन मिशनरींच्या कामाच्या विरोधात. ख्रिश्चन मिशनरी साधारणतः 100 वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून आदिवासी भागात समाजसेवेचं काम करतायत. संविधानानुसार त्यांना धर्मप्रसाराचा देखील अधिकार आहे. मात्र त्यांच्यावर आमिष दाखवून धर्मांतर करत असल्याची टीका होत आली आहे. वनवासी कल्याण आश्रम यासारख्या संस्थांना भाजपची साथ मिळतीये तर ख्रिश्चन मिशनरीजना काँग्रेसची साथ असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आता या दोन्ही संस्थांच्या कामाला राजकारणाची किनार मिळतीये. पण हे राजकारण आणि त्यातून निर्माण होणारी डिलिस्टिंगची समस्या नक्की काय आणि डिलिस्टिंगचा राजकारणासाठी कसा उपयोग केला जातोय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आदिवासी भागात जे धर्मांतरित आदिवासी बांधव आहेत त्यांना विश्वासी म्हटलं जातं. आता या विश्वासी आणि आदिवासी यांच्या दरम्यान नव्या संघर्षाला सुरुवात झाली आहे. त्यांच्या या संघर्षानं हिंसक रूप देखील घ्यायला सुरुवात केली आहे. जानेवारी 2023मध्ये अशाच एका हिंसाचारातील घटनेत छत्तीसगडमधील बस्तरमध्ये अनेक नागरिक गंभीररित्या जखमी झाले होते.
विश्वासी आदिवासींनी जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल तर त्यांनी त्यांना मिळणाऱ्या आदिवासींच्या सुविधांचा त्याग करावा असं आदिवासींचं म्हणणं आहे. RSSशी संबंधित जनजाती सुरक्षा मंच देखील या आंदोलनात सहभागी आहे. 2006 साली स्थापन झालेली ही संस्था आदिवासींचं होणारं धर्मांतर रोखण्यासाठी काम करते. यासोबतच त्यांनी धर्मांतरित आदिवासींच्या डिलिस्टिंगचा मुद्दा देखील लावून धरलाय. डिलिस्टिंग म्हणजे काय, तर जे आदिवासी धर्मांतर करतील त्यांना घटनेतील 5व्या शेड्यूलनुसार मिळणारे अधिकार काढून घेण्यात यावेत अशी या संस्थेची मागणी आहे. आदिवासींना देशभरात शिक्षण, नोकरी आणि यासोबतच राजकीय आरक्षण देखील मिळतं. त्यामुळे धर्मांतरित झालेल्या लोकांना या आरक्षणाचा फायदा देऊ नये, त्यांना ST प्रवर्गातून बाहेर काढण्यात यावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. संसदेत देखील याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत. भाजपचे खासदार निशिकांत दुबे हे सातत्यानं डिलिस्टिंगच्या मुद्द्यावर आवाज उठवताना दिसतात. 1965मध्ये स्थापन करण्यात आलेल्या लोकूर समितीनं ST प्रवर्गात कोण येतं याबाबत देखील काही निरीक्षणं नोंदवली आहेत. त्यानुसार आदिवासी लोक म्हणजे असे लोक जे मुख्य प्रवाहातील लोकांपासून दूर राहतात, ज्याला जिओग्राफिकल आयसोलेशन म्हटलं जातं. त्यानंतर ज्या लोकांमध्ये मागासलेपण आहे, जे लोक मुख्य प्रवाहातील लोकांसोबत संबंध ठेवताना अस्वस्थ होतात, ज्यांची एक विशिष्ट संस्कृती आहे आणि ज्यांच्यामध्ये प्रिमेटिव्ह ट्रेट्स आहेत, अशा लोकांना आदिवासी म्हणून ओळखलं जातं. मात्र आदिवासी समाजाचा समाजातील इतर घटकांसोबत संबंध वाढल्यानं त्यांची आदिवासी म्हणून असलेली वैशिष्ट्य हळूहळू नष्ट होत चालली आहेत. धर्मांतरित झालेले आदिवासी साधारणपणे आपल्या प्राचीन प्रथांपासून दुरावतात, त्यामुळे त्यांना ST प्रवर्गातून बाहेर काढण्यात यावं असाही एक मतप्रवाह आहे. त्यानंतर धर्मांतरित झालेल्या आदिवासींना पुन्हा एकदा आपल्या धर्मात परतण्यासाठी घरवापसीसारखे कार्यक्रम देखील केले जात आहेत. छत्तीसगडमधील राजघराण्याशी संबंधित असलेले प्रबल प्रताप सिंग जुदेव हे घरवापसी कार्यक्रम करून घेण्यात अग्रेसर आहेत. ते भाजपशी देखील जोडले गेलेले आहेत. वनवासी कल्याण आश्रम स्थापन करण्यात त्यांच्या आजोबांची देखील महत्त्वाची भूमिका होती. घरवापसी कार्यक्रमात जुदेव आदिवासी बांधवांचे पाय धुतात. त्यांच्या या कृतीमुळे घरवापसी केलेल्या आदिवासी बांधवांना समाजात मान्यता मिळायला मदत होते असं जुदेव सांगतात. त्यांनी आत्तापर्यंत तब्बल 15,000 आदिवासी बांधवांची घरवापसी केली आहे. आता या सगळ्या कार्याचा भाजपला झालेला फायदा पाहायचा झाला तर भाजपला 2018च्या विधानसभा निवडणुकीत बस्तर या आदिवासी बहुल भागात असलेल्या 12 जागांपैकी फक्त एक जागा जिंकता आली होती. त्यांनी 2023च्या विधानसभा निवडणुकीत 9 जागा जिंकल्या होत्या. छत्तीसगडमध्ये एक समज आहे, जो बस्तर जिंकतो तो राज्य जिंकतो. त्याचप्रमाणे आदिवासी बहुल सुरगौजा भागामध्ये असलेल्या 14पैकी 14 जागा 2018 साली काँग्रेसनं जिंकल्या होत्या. 2023मध्ये भाजपनं सर्वच्या सर्व 14 जागांवर बाजी मारली. या दोन आदिवासी बहुल भागांच्या जोरावर भाजपनं छत्तीसगडमध्ये 90 पैकी 54 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं. छत्तीसगडमध्ये 29 ST राखीव मतदारसंघ आहेत. त्यापैकी 2018 साली काँग्रेसनं 25 जागा जिंकल्या होत्या. मात्र 2023 साली भाजपनं 29 पैकी 17 जागा जिंकल्या. काँग्रेस सरकारनं धर्मांतर रोखण्यासाठी कोणतेही विशेष प्रयत्न केले नसल्यामुळं त्यांना या जागांवर फटका बसल्याचं बोललं गेलं. याशिवाय आदिवासी कल्याण आश्रमचं सुरू असलेलं काम आणि जनजाती संरक्षण मंचच्या माध्यमातून आदिवासी बहुल भागांमध्ये सुरू असलेलं काम भाजपला जास्तीत जास्त ST राखीव जागा जिंकून देण्यासाठी कारणीभूत ठरल्याचं बोललं गेलं. छत्तीसगडसोबतच मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये देखील विधानसभा निवडणुका पार पडल्या होत्या. मध्य प्रदेशमध्ये 47 ST राखीव जागा येतात. 2018 साली काँग्रेसनं 31 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपनं 15.
मात्र 2023 सालची परिस्थिती पाहिली तर भाजपनं 24 जागा जिंकल्या तर काँग्रेसनं 22. ST मतदार हे परंपरागतपणे काँग्रेसचे मतदार समजले जातात. मात्र मागील काही काळात ST मतदार भाजपची साथ देत असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या लोकसभेची आकडेवारी पाहिली तर लोकसभेच्या 543 पैकी 47 जागा ST प्रवर्गासाठी राखीव आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 47 पैकी 27 जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत 31 जागा जिंकल्या. 1991 नंतर कोणत्याही एका पक्षाला मिळालेल्या या सर्वाधिक ST राखीव जागा होत्या. आता भाजपनं 40पेक्षा जास्त ST राखीव जागा जिंकण्याची रणनीती आखली आहे. त्यामुळे डिलिस्टिंगसारखे मुद्दे पेटत ठेवणं हे सध्या भाजपसाठी महत्त्वाचं आहे. डिलिस्टिंगच्या भीतीनं अनेक आदिवासी मतदार भाजपला मतदान करत असल्याचं देखील बोललं जात आहे. आता येऊयात महाराष्ट्रातील आदिवासी राजकारणावर. महाराष्ट्रात ST प्रवर्गासाठी लोकसभेत 4 जागा राखीव आहेत तर विधानसभेत 25. STसाठी राखीव असलेल्या 25 मतदारसंघांपैकी 8 मतदारसंघ भाजपकडे, 4 काँग्रेसकडे, 4 अजित पवार गटाकडे, 3 शिंदे गटाकडे, 2 मतदारसंघ शरद पवार गटाकडे तर 4 इतर पक्षांकडे आहेत. तर लोकसभेच्या 4 जागांपैकी 3 भाजपच्या तर 1 शिंदे गटाच्या ताब्यात आहेत. त्यामुळे आदिवासी पट्ट्यात सध्या महायुती एक हाती वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे. हेच एक हाती वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी भाजप प्रयत्न करताना दिसतोय. आदिवासी महिलेला राष्ट्रपती करणं, आदिवासी भागांमध्ये एकलव्य निवासी शाळांची निर्मिती करून आदिवासी भागात शिक्षणाच्या सुविधा निर्माण करणं, यामुळे मिशनरीद्वारे चालवल्या जाणाऱ्या शाळांमध्ये आदिवासी विद्यार्थी जाणार नाहीत याची काळजी घेणं, पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप्स अर्थात PVTGच्या विकासासाठी विशेष योजना राबवणं, PVTGच्या भागात शिक्षण, आरोग्य, लाईट, पाणी, रस्ते यासारख्या सुविधा निर्माण करणं अशी कामं सरकारकडून राबवली जात आहेत. छत्तीसगडमध्ये पहिला आदिवासी मुख्यमंत्री देऊन आदिवासींना प्रतिनिधित्व आणि त्यांच्या हितांचे रक्षण फक्त भाजप करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न देखील भाजपकडून केला जातोय. डिलिस्टिंगच्या दबावामुळे जे आदिवासी बांधव धर्मांतराच्या विचारात आहेत किंवा धर्मांतर करू पाहतायत त्यांचं धर्मांतर थांबलंय. जे धर्मांतरित झालेत ते पुन्हा घरवापसी करतायत. घरवापसी करणाऱ्या लोकांना धर्मांतर विरोधी कायद्यात सूट देण्यात आली आहे, तर धर्मांतर करणाऱ्या नागरिकांना धर्मांतर करणं प्रचंड कठीण करण्यात आलंय. या सगळ्यांचा देशभरातील ST राखीव आणि आदिवासींचा प्रभाव असणाऱ्या मतदारसंघावर प्रभाव नक्कीच पडणार आहे. आदिवासी भागात सुरू असलेल्या भाजपच्या या कामाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.